मालक बरा दमाने गाडी जाते आता खाली, मी भाकरी बिकरी करायला. कसं केलं तीळ लावून भाकरी कारखान्याला न्यायला, कारखान्याला न्यायला.
मोयू काय मिळ
मूर्खानं जायचंय लवकर लवकर.
चलो मी आले वरून.
काय मला खोकला झालाय भयंकर, सर्दी बिर्दी.
<laughs>
तुला गरज नाही, तुला गरज नाही.
मला हाय आणि कव नाही गरज. दहा हजाराचा सवाल आहे बाब्या.
तुला सांगितलं बरी आहे.
तुझा वरी आम्ही खालून देतात.
उठ ना माय.
जाणं माहिती आहे तो काम बघ ना.
हम्म, मला कामच नाही.
भरलं का?
भरलं ना, आलो जरा.
खाली कुठं चालला? खाली जाऊ नको, पांगू नको. झालं का भरायचं? कुठली आहे ट्रक? होय हा केचची ट्रक आहे काय? तुम्हाला काय इकडलं खालचा एरिया माहित नव्हता होय? माहित होतं मग किती बरं विचारले लोकेशन टाका. आम्ही काय मुंबईला पुण्याला राहत होतोय?
मुंबई पुण्याचं लोकेशन येते पण खेड्यापाड्यात लवकर गवसत नाही माणूस.
हा गाव माहित नव्हतं होय? सगळ्या केंद्रावर दिल्ली बसून माहिती ना आपलं गाव. असं आहे काय? या इकडे तुम्हाला रस्ता दाखवते मग. <laughs>
खाली
तर आली ना आपल्याला बी ट्रक, झालं नाही आपलं बी लोकेशन चालू. ऊस तोडायचं जातो दादा उद्याच्याला आम्ही आमच्या गावाला. आता चार पाच चार वाजले तर मग काय तर कारखानाच आपलं गाव आहे माहिती का?
आपल्या गावाला मग बरोबर आहे.
हे हे गाव नाही आपला.
आली मग तर भर की पसारा मग.
भरा ना तुम्ही मग. आव माझा पसारा म्हणजे काय व्हायला राहिलात का तुम्ही?
मग विषय
तर जाणार आम्ही बी कारखान्याला. बघा बारदाना सगळा पसारा पसरलेला सगळा टाकायचा. मालक लागले तर गाडी भरायला. हा पाडताना गिडताना घ्या भडा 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 द्या टाकून. संगम गेला खाली. बैल ह्या काय एक सोन्या गुन्ह्या सोन्या कम उभं राहिला तर सोन्याला ताण लागली काय?
दोन
त्याला ताण लागली बरं का. जा पाणी पाजून आणा बरं.
सोडून देऊ का? येतोय मनानच पाणी.
हो जा जा सोडून दे, जा जा सोडून दे. येतोय मनाने पाणी पिऊन. त्यो संगीत सारखाच हुशार आहे. ते उभं राहिला कसा बघा, ते खायना गेलं. काय झालं त्याला? हो ते आतापासून असं उभं राहिलं त्याला रात्रभर उभं राहायचंय. त्याला पटांगणाला तरी बांधा संगीत नेऊन बसन ते पाच मिनिटं. <laughs> उरका उरका भरा भरा पटापटा. ते लाकूड त्याला पाठीमागे कुठं बांधायचं असलं बैलाच्या तर मग पुरत नसल्यावर मग बी काय उपयोग नाही, ठेवा तिथंच वरी. मालक भरा दमाने गाडी जाते आता खाली मी भाकरी बिकरी करायला. हो नका आता मला सुट्टी, तुम्ही जा कारखान्याला. जाऊ का? जाऊ. खर्च काय बी करा, काय घेणं देणं नाही मला. आता मी चालले. तीळ लावून भाकरी केलं, तीळ लावून एवढं तीळ उरलं. कसं केलं तीळ लावून भाकरी? कारखान्याला न्यायला, कारखान्याला न्यायला, खायला, कारखान्याला न्यायला आणि खायला. चुल्लीवरल्या भाकरी केल्या, चुल्लीवरल्या. ए दिदू आता भांडे घासा हे, म्हणजे आपल्याला भांडे भरायचे लगेच.
हम्म
हा आता आधी ते तू लसूण आण आणि हिरव्या मिरच्या मगाच्या आणि हिरव्या मिरच्या भाजूस तर ह्याला लगेच ढक्कन लावायचं, लगेच बांधून ठेवायचं ह्याला.
ऐ. अगो पापलेट वाली
काही कालून काय करावं?
डाळ कांदा ए ठेसा करा बास होतोय.
त्याला कांदा
कोण लगे डाळ कांदा खायला लागले की
ठेसा नाही इतके मोठे हे बा.
बास होईत मामा ठेसा खाते तर जाताना भाजी घ्यायची हॉटेलहून मस्त मज्जाच
ह्याचं टोपण कुठं आहे? ह्याचं टोपण हे काय? तीळ लावून भाकरी केलं. हम्म तीळ लावून भाकरी केल्यात. आपल्याला सकाळ उठल्यावर तिच्याला कुठं बघायचं कशाला कोणाकडं. पण भाकरी कमी झाल्यात का मला सांगा, का पुरत्यात का एवढा भाकरी पुरत्यात?
पुरत्यात बाबा.
पुन्हा दिवाळीचं आहे.
तिथं सकाळी सकाळी जात होतो तिथं पोहोचत होतो एकदा खायचं आता खाल्लं की पुन्हा डायरेक्ट दुपारून म्हणजे संध्याकाळी बारा फिरायला लागली भुकलं भूक तर राहिलं नाही तर निघाले कारखान्यावर.
अयो मला
तिथं गेल्या गेल्या खायचं नाही तर राहिलं.
किती बडबड करतेस गे, मला वाटलं मीच करते काय की बडबड.
माझ्या एवढी बडबड कोणीच नाही करीन.
बरं आता हे पसरा न्यायला कोण आहे यायला लागले?
अरे डॉन आहे नाही तर मी डॉन समोर वागायची.
कोणचा डॉन? हं मिरच्या हिरव्या चांगल्या आणल्या असतं बरं झालं असतं.
हा तेवढ्याच होत्या बघू का.
आकाकडे असतील का मिरच्या? बघ बरं आहेत का आकाकडे मिरच्या?
मला आला असतं ना.
अरे दमाने दमाने दमाने.
धरता धरता
Bye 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 bye.
Right आहे तुमच्या बघायला.
अरे अर्धा अर्धा किलोच्या गोण्या तुम्ही असल्यावर उचलाय पाहिजे.
अर्धा किलोची कोणी.
अरे म्हणून
पित्रमच्या अंगावर द्या पित्रम.
अर
उचलते का चिल्या तुला? तुया देतो टोकऱ्यावर.
त्या टकोऱ्यावर देतो.
तू
<laughs>
ए बॅटरी लावून हिडायला का वैर.
काय मागायला लागले ते म्हणाले, काय मागायला लागले? हे रिकामच आले, ह्यांच्यापाशी एक द्यायचं.
ते काय बाहेर गुन्ह्या उचल, चल ही गुन्हे उचल
बाहेर वाट्याकडं.
हे उचला पहिलवान.
उचल लवकर, लाग वाटायला. ही ही उचल, ते नाही
हे हे हे
ए, ते अर्धच आहे.
हे उचल तू, उचल ही बारकी हाकी इथं हाकी ही नाही जाय काय बी उचलायचं आणि पळायचं. ती नाही रे बाबा, ती कांद्याची आहे, ती जाई ना गरीब माणसावर घेऊन. हो
तुम्ही जावा, आपण नाही नेत.
दमाने रे शाळेला. आणि चप्पल काय त्याला ते भयाला देऊन टाकलीस होय तुला.
बघा बघा काय म्हणते ते
प्रीतम लय मारीन तुला मी. हा तू तुझी चप्पल घे बघ,
देवाने ज्याला देवाने ज्याला उंची द्यायची
तुझी तुझी घाल म्हणायचं.
त्याला दिली नाही आणि
त्याला द्याय नाही, आणि हे म्हणतोय मला उंची एवढी कशाला दिली.
आणि याला खेटायला लागले ते.
आणि आमचं बाबा उन्नीस लाख का फरक.
बघा वहिनी किती उंच आहेत बघा.
मी बघा तुमच्यापेक्षा मोठी आहे,
तेच म्हणते ना, मला जळवायला आणि एक आल्यात.
<laughs>
मला जळवायला कोण नव्हतं, आई उंच आहे, भया पप्पा सगळे उंच आहेत, जळवायला आल्यात या डबल.
तुमच्यापेक्षा मोठी आहे.
जाऊ द्या गरीब मी इथे आता हाय तेवढी खाई काय फरक.
हं. हा
नाही.
किती उशीर झालाय हा. अरे बॅटरी नको इकडे चमकू. किती उशीर झालाय तुझ्याकडे धर ना, इकडे नको चमकू रे.
अरे आठ अकरा झाले ते सांगायला आमच्याकडे धरावं.
असं होय, तुझ्या तोंडावर धर ना. पसारा भरभर कसे झाले बेजार. मालक तुम्ही तर चार गायच्या पुढे उडवल्या निसत्या.
कोण म्हणलं बेजार?
अरे हे सगळं जिम्मेदारीचं काम आहे, पद्धतशीर बांधायला.
हा होय पोरा, अरे तुझ्या तोंडावर चमक ना,
कसं बांधलंय बघ ना घर.
पोरग चमके ना तोंडावर. आव
कसं सलाब टाकल्यावर बांधलंय टाकत्या.
हो तच असतंय, ढिलं होऊ नाही ढिलं.
सलाब पडले, सलाब पडल्यावर दिसायला का नाही?
चला पडल्यावर दिसायला लागले पण ढिलं होऊ नाही ढिलं.
नाही होत आता यार सगळं बांधतो तिकडलं.
हे कडलं कसं आहे हे तिरपट का म्हणून टाकले इकडले?
कोणते तिरपट
ही तिरपट
ते बेंडे आहेत बाबा.
ते बिंडायचं.
तशी का म्हणून केले? अरे उजीर धर की काय अंगाला दिसो बिना झालात ना तुम्ही, दिसाना बी झालात ना.
ए पांगू नका रे पोरं आता. पांगू नका पांगू नका आता अंधार पडले दिसत.
बैला मुकदमाचा फोन आलता उरका म्हणून.
ना बेटे, तू जो करने जा रहे हो गलत.
हजार तिरपट भेंडे आदळा बसल्यावर काय ताण करतात काय किंवा ताण करते ते. सोल काय त्यांची ना काय कापू माय का मग कापायची? हा
तिथे गुतली तिथे गुतली तिथे
आपल्या सगळ्याच गुतल्या असली एखादी तिथं काढा, हे करू नका.
तू ही माय, तू बी मै उलट संगीत माय.
तिथं असली तर चोल काढा, तोडातोडी करू नका. असली तर काढा. आपल्याला असं बी तसं बी हेच करायचं आहे ना, त्याला बांधायचं. अजून एक जागेवर बांधायचं राहिलं ना.
अरे मायला मला वाटलं भीमाच कोणतरी हे का.